दीपक वसंतराव केसरकर अर्थात जनतेचे लाडके दीपक भाई, जनहितासाठी अहोरात्र काम करणारे, राजकारणापेक्षा विकासाला अधिक महत्त्व देणारं शांत, संयमी, सुसंस्कृत, अभ्यासू नेतृत्व. सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग या विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना वेंगुर्ला तालुका पर्यटनाच्या दृष्टीनं जागतिक नकाशावर झळकवण्यासाठी अहोरात्र काम दीपकभाई केसरकर यांनी गेल्या 10 वर्षात केलंय. अनेक प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लावत कोट्यवधींचा निधी वेंगुर्ला तालुक्याला दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मिळालाय. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ल्यातील त्यांच्या या कार्याचा घेतलेला आढावा. दीपकभाईंची एकूणच राजकीय आणि सामाजिक वाटचाल सामान्य माणसांशी जोडलेली राहिली आहे. मतदारसंघातील सर्व गावागावात विकासाची गंगा यावी यासाठी सर्व ठिकाणी त्यांनी विकास निधी दिलाय. मग एखादी ग्रामपंचायत विरोधातील का असेना, सर्व भागाचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा नेहमीचा मानस राहिलाय. खरं तर पर्यटनदृष्ट्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं गेल्या 20-25 वर्षांमध्ये विकासात्मक काम व्हायला पाहिजे होतं ते सरकारी धोरणामुळे होऊ शकलं नाही. परंतु याच्यावर सुद्धा मात करून केसरकर यांनी विकासाची गंगा या जिल्ह्यात आणली. CRZची अडचण मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यात भेडसावत असताना या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढून दिल्यामुळे किनारपट्टीतील मच्छीमार बांधवांना याचा मोठा फायदा झाला. वेंगुर्ल्यामध्ये गेल्या 10 वर्षांच्या कालखंडामध्ये जी विकास कामं झाली त्या कामांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन खऱ्या अर्थानं वेंगुर्ला शहरासहित तालुक्याचा कायापालट त्यांनी केला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. वेंगुर्ल्यात पर्यटक वाढू लागलेत. स्थानिक छोट्या छोट्या स्टॉल धारकांच्या हाताला काम मिळालंय. याला एकमेव कारण म्हणजे दीपक केसरकर यांनी आणलेला वेंगुर्ला बंदर रोड आणि नवाबाग समुद्र किनारा जोडणारा झुलता पूल प्रकल्प. आज अनेक पर्यटक या पुलाला भेट देत पर्यटनाचा आनंद घेतात. याशिवाय शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सुसज्ज मच्छी मार्केट, भाजी मार्केट, सांस्कृतिक वैभव असणारे बहुउद्देशीय मधुसूदन कालेलकर नाट्यगृह, बॅरिस्टर नाथ पै यांच्या आठवणींना उजाळा देणारे आणि त्यांच्या कार्याची माहिती देणारं बॅरिस्टर नाथ पै स्मारक, उपजिल्हा रुग्णालय, तरुण पिढीला रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारं ITI, दळणवळणासाठी उत्तम रस्ते, पूल, यात्रास्थळ विकास कार्यक्रमाअंतर्गत मंदिरांचं सुशोभीकरण, भक्तनिवास, गणेश विसर्जन घाट, ग्रामपंचायत कार्यालयाचं विस्तारीकरण, बंदर विकासाअंतर्गत मासे सुकवण्यासाठी जागा, जेट्टी, मच्छीमारांसाठी शेड, विद्यार्थ्यांसाठी शाळांची दुरुस्ती, वर्गखोलीचे बांधकाम, सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेतून बंधारे, तलाव, जिल्हा मार्ग विकास कार्यक्रमातून रस्त्यांचं मजबूतीकरण अशी विविध कामं दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मार्गी लागली. याशिवाय वेंगुर्ला तालुक्याच्या पर्यटनातील महत्त्वाचा केंद्रबिंदू असणारा असा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाणबुडी आणि स्कुबा डायव्हिंग प्रकल्प वेंगुर्ला इथं होणार आहे. 2019 साली मंत्री असताना खऱ्या अर्थानं दीपक केसरकर यांनी या प्रकल्पाला चालना देत पुढे सातत्यानं याचा पाठपुरावा केला होता. या प्रकल्पात वेंगुर्ला बंदरात पाणबुडी केंद्र तर मालवण वेंगुर्ला दरम्यानच्या खोल समुद्रात नौदलाच्या विनावापर युद्धनौकेचा वापर करून समुद्रात कृत्रिम प्रवाळाद्वारे सबमरीन स्कुबा डायव्हिंग प्रकल्प कार्यान्वित केला जाणार आहे. याशिवाय वेंगुर्ला बंदर विकसित केलं जाणार आहे. समुद्रात सुसज्ज सर्व ब्रिज बांधण्यात येणार आहे. यामुळे निश्चितच वेंगुर्ल्याचे पर्यटन आंतरराष्ट्रीय नकाशावर झळकणार यात शंका नाही. याशिवाय मांडवी खाडीच्या मुखावर मोठ्या प्रमाणात गाळ साचत असल्यानं येथील मच्छीमार बांधवांच्या बोटी समुद्रात जाण्यासाठी अडचण निर्माण होत होती. यासाठी दीपक केसरकर यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये खर्च करून ब्रेक वॉटर बंधारा निर्माण केला जातोय. तसेच वेंगुर्ला शहरासहित जिल्ह्यातील खेळाडूंना सुसज्ज अशा सोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी दीपक केसरकर यांच्या विशेष प्रयत्नातून वेंगुर्ला क्रीडा संकुल इथं इंडोर खेळासाठी मल्टी प्लेफील्ड हॉल निर्माण केला जाणार आहे. यासाठी भरीव असा निधी मंजूर करण्यात आलाय. कोकणातील पहिलं सुसज्ज असं स्टेडियम वेंगुर्ल्यात होणार असून यात 400 मीटर सिंथेटिक धावण मार्ग, फुटबॉल मैदान, प्रेक्षक गॅलरीसहित बैठक व्यवस्था निर्माण करण्यात येणार आहे. यामुळे आता वेंगुर्ला स्टेडियम इथं आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा सुविधा पुढील काळात उपलब्ध होणार आहे. एकूणच वेंगुर्ला परिसराचा शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक, कला, क्रीडा, आरोग्य, पर्यटन अशा विविध क्षेत्रात सर्वांगीण विकास हा गेल्या 10 वर्षात दीपक केसरकर यांच्या माध्यमातून झालाय. आणि म्हणूनच बोलण्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवणारे नेते कोकणच्या विकासाला नव्या जोमानं, नव्या उमेदीनं चालना देण्यासाठी सज्ज झालेल्या दीपक भाईंना वाढदिवसानिमित्त आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
सन्माननीय दीपकभाईंचा वाढदिवस आज साजरा होतो आहे आणि या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला तालुक्यातील अनेक लोकांच्या जो ज्वलंत प्रश्न होते त्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने चालना मिळाली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं म्हटलं तर गेली अनेक वर्षापासून दीपकभाईंचं स्वप्न होतं की वेंगुर्ला तालुक्यामध्ये पाणबुडी प्रकल्प व्हावा आणि गेल्या 2 टर्ममध्ये सातत्याने या गोष्टींचा पाठपुरावा दीपकभाई करत होते. गेल्या वेळीच्या सरकारमध्ये सुद्धा त्याची तरतूद केली होती, परंतु दुर्दैवाने 25 कोटी रुपयाची तरतूद करूनसुद्धा हा प्रकल्प त्यावेळी साध्य झाला नाही. परंतु आता खऱ्या अर्थाने सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमातून परत एकदा या पाणबुडीसाठी 60 कोटी रुपयांची तरतूद आजच्या गेल्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. त्याचं खऱ्या अर्थाने काम हे पुढच्या महिन्यामध्ये सुरू होईल आणि पुढच्या वर्षभरामध्ये हा प्रकल्प पूर्णत्वास जाईल. आणि हा प्रकल्प पूर्णत्वास जात असताना वेंगुर्ल्या शहरातील आणि वेंगुर्ल्या तालुक्यातील अनेक मच्छीमार बांधवांना वेगवेगळ्या प्रकारे रोजगाराची संधी प्राप्त होणार आहे आणि त्यामुळे वेंगुर्ल्यातील सर्व आमचे जे मच्छीमार बांधव आहेत, महिला मच्छीमार आहेत, ते अतिशय खुश आहेत. त्यांना आपण सिंधुरत्नाच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पुरवलेल्या आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये पर्यटनाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. त्याचप्रमाणे या अर्थसंकल्पामध्ये वेंगुर्ला तालुक्यासाठी मोठमोठ्या प्रमाणामध्ये जे रस्त्यांची जाळं होती त्या रस्त्यांच्या करतासुद्धा सुमारे 10 कोटी एवढा निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे बंदरवरती आम्ही बंदरच्या दिशेने 9 मीटर रुंद असा एक नवीन ब्रिज तयार करतो आहे, ज्याची किंमत सुमारे 12 कोटी रुपये आहे. त्याचप्रमाणे बंदर सुशोभीकरण याच्यासाठी सुमारे 43 कोटी रुपये. त्यानंतर आता बंदरवरती मच्छीमार बांधवांकरिता जो आपण पावसाळ्यानंतर होड्या ज्या समुद्रात न्यायच्या असतात किंवा सीझन संपल्यानंतर होड्या परत किनाऱ्यावर आणायच्या असतात, दरवर्षी मच्छीमार बांधवांना याचा त्रास सहन करावा लागत होता. परंतु आता हा बॅकवॉटर आपण त्या ठिकाणी बांधतोय, त्याच्यासाठी त्या बंदराला 23 कोटी रुपये एवढा निधी खर्च झालेला आहे आणि ते काम सुमारे 80% पूर्णत्वास गेलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यातील सर्व जी जनता आहे ती दीपकभाईंच्या प्रेमापोटी त्यांच्या मागे उभी आहेत. त्याचप्रमाणे मला सांगायला आनंद होतोय की गेली अनेक वर्ष वेंगुर्ल्या शहरातील आमचं ग्रामदैवत देव रामेश्वर याचा या ठिकाणी जे जीर्णोद्धार होता, याच्या सभामंडपाचं काम होतं, तलावाचं काम होतं, त्याच्यामध्ये या ठिकाणी त्याचं एंट्रीचं काम होतं, त्याचं सुशोभीकरण करायचं होतं, पेवल ब्लॉक बसवायचे होते. याच्यासाठी जवळजवळ 1.75 कोटी एवढ्या निधीची तरतूदसुद्धा दीपकभाईंनी केली आणि आता पहिल्या टप्प्याचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुमारे 1 कोटी आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 40 लाख असे सुमारे 1 कोटी 70 लाख रुपये एवढा निधी याच्याकरता सुद्धा आलेला आहे. आणि भविष्यामध्ये ज्यावेळी हे देऊळ पूर्णत्वास जाईल त्यावेळी खऱ्या अर्थाने पर्यटनाला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की दीपकभाईंचा वाढदिवस साजरा करत असताना आम्ही उद्याच्या आजच्या दिवसामध्ये, काल, आज आणि उद्या म्हणजे 3 दिवस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, मग ते दशावतार कलाकार असतील, आमचे लहान लहान या ठिकाणी युवक असतील, त्याच्यानंतर व्हॉलीबॉल खेळणारे आमचे खेळाडू असतील, यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज या दीपकभाईंच्या माध्यमातून, या वाढदिवसाच्या माध्यमातून आम्ही 3 दिवस साजरे करणार आहोत. त्यामुळे मला खात्री आहे की अशा पद्धतीनं गेले 3 टर्ममध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आणि आज महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून जो कारभार करतात त्या कारभारावर जनता अतिशय खुश आहे. त्यामध्ये विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, शिक्षकातील कर्मचारी असतील, सर्वजण दीपकभाईंनी सर्वांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने निर्णय घेतलेले आहेत आणि त्याच्यातून सर्वजण खुश आहेत. आणि खऱ्या अर्थाने पुढच्या निवडणुकीकरिता सुद्धा ज्या पद्धतीनं काम केलं पाहिजे, लोकांमध्ये जाऊन काम केलं पाहिजे, अशा पद्धतीचं काम एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जरी आमदार असले, मंत्री असले तरी सर्वसामान्यांकडे जाऊन त्यांची विचारपूस करून त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होऊन आपण खऱ्या अर्थाने जनतेचे सेवक आहोत अशा पद्धतीचं काम दीपकभाई करतात. म्हणून मी सर्वांच्या वतीने, माझ्या वेंगुर्ला तालुक्यातील जनतेच्या वतीने, माझ्या वेंगुर्ला शहरातील जनतेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये सुद्धा परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन वालावलकर, सदस्य जिल्हा नियोजन समिती, नितीन मांजरेकर तालुका प्रमुख, वेंगुर्ला तालुका शिवसेना, उमेश येरम शहर प्रमुख, वेंगुर्ले शहर शिवसेना, अशोक दळवी शिवसेना जिल्हा प्रमुख, नीता कविटकर शिवसेना जिल्हा महिला आघाडी प्रमुख, सुनील डुबळे शिवसेना जिल्हा संघटक, सुनील मोरजकर शिवसेना उपजिल्हा प्रमुख, सचिन देसाई शिवसेना उपजिल्हा प्रमुख, नितीन शिरोडकर तुळस जिल्हा परिषद माजी सदस्य, योगेश तेली कोचरा सरपंच, बाळा दळवी वेंगुर्ला तालुका संघटक, काशीनाथ नार्वेकर कोस्टल विभाग तालुका प्रमुख, देवा कांबळी पेंडूर, अरविंद नाईक होडावडा, कौशिक परब शिरोडा, शेखर कुडव सागर तीर्थ सरपंच, रसिका केळुसकर होडावडा सरपंच, अंकिता वायंगणकर भोगवे सरपंच, महेश सामंत भोगवे सरपंच, दत्ता साळगावकर म्हापण विभाग प्रमुख, संजय परब तुळस विभाग प्रमुख, ॲडव्होकेट श्रद्धा बाविस्कर वेंगुर्ला शहर महिला आघाडी संघटक अमित गावडे, रेडी विभाग प्रमुख सुचिता वजराटकर, माजी सभापती पंचायत समिती वेंगुर्ले दिलीप मटकर शिरोडा, मितेश परब आडेली विभाग प्रमुख, नयन पेडणेकर उभादांडा विभाग प्रमुख, गणपत केळुसकर मच्छीमार सेल तालुका प्रमुख, अनिता फर्नांडिस दाबोली उपसरपंच, एकनाथ राऊळ दाबोली माजी सरपंच, सचिन नार्वेकर युवा उपतालुका प्रमुख, सचिन परब खानोली, दीपकभाई केसरकर मित्रमंडळ वेंगुर्ला तालुका शिवसेना. शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश तेली, सरपंच ग्रामपंचायत कोचरा तथा स्वीय सहाय्यक शालेय शिक्षण मंत्री, तसेच म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, दीपकभाई प्रेमी, तालुका वेंगुर्ला.